गोष्ट आता प्रॉपर झालेली आहे, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मला मिळणार आहे. हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत, तुम्हाला नेहमी निरोगी ठेवू देत. इथे सोवेनियर जे आहेत म्हणजे तिकडचं कॅमलचं एक आम्हाला दिलं होतं आमच्या टूर मॅनेजरने, तर तेही मी फ्रीज मॅग्नेट ते इथं लावलेलं आहे आणि बाकीचे सगळे तिथे आहेत. ते नवीनवालं तुम्हाला दिसत असेल. चला, आजचा जो ब्लॉग आहे तो थोडासा लेटनं मी सुरू केलेला आहे, कारण आज थोडा आराम केला मी. बाय the way की थोडासा आराम पाहिजे शरीराला. आता आरव यायचं आहे स्कूलवरून, इंटर स्कूल कॉम्पिटिशन त्यांचे जे आहेत तर त्याच्यामध्ये परत त्यांना भाग घेतलेला आहे आणि सूत्रधार आहे तो आता नाटकाचा. आता मागच्या वेळेचं पण रिझल्ट अजूनही कळाले नाहीत की मागच्या वेळी त्याने एक परफॉर्मन्स दिला, ते रिझल्ट अजूनही आलेले नाही आहेत. मी त्याला दोन तीन वेळा विचारलं पण त्यांना काही नाही सांगितलं. मे बी कळतील कारण तेही स्कूलचेच होते. सोमवारी त्याचा आहे तर त्याच्यामुळे त्याला आज थोडासा जास्त वेळ शाळेमध्ये थांबावं लागते. दुपारी शाळा सुटले बाकीच्यांचे. आता आज जे आहे ते मी जे ऑर्गनायझेशन आहे बाकी सगळ्या माझ्या गोष्टींचं तर ते शेअर करणार आहे. जे काही बॉक्सेस मी सेव्ह करून ठेवलेत म्हणजे काही सचिनना गिफ्टमध्ये मिळाले असेल ते गिफ्टिंग बॉक्स मी तुम्हाला प्रत्येक वेळी ब्लॉगमध्ये पण दाखवलं की हे आवडलेलं आहे ते आवडलेलं आहे बॉक्स असं, तर ते वापर करून छान ऑर्गनायझेशन करणार आहे आणि तेही तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आणि नवीन ती वस्तू आहे घरातली, झाला तर त्याला पंधरा पंधरा दिवस नाही आठ दहा दिवस झाले असतील येऊन. मी ट्रिपला गेलेल्या दुसऱ्या दिवशी ती वस्तू घरी आली. आणि हां की डिस्काउंटेड प्राईसमध्ये होती, होम सेंटरमध्ये जेव्हा गेले होते तेव्हा ते डिस्काउंटेड प्राइसेसमध्ये दिसली, कारण कधी कधीच ते डिस्काउंट ठेवतात आणि तेव्हा बरोबर मी लकी असल्यामुळे मला तेव्हाच बरोबर काही ना काही गोष्टी मिळतात. ते ऑर्गनाईज करायला घेते मी, कारण सगळ्या वस्तू माझ्या इकडे तिकडे पसरलेल्या आहेत अक्षरशः. आज सचिन शेवटी म्हटले धनश्री एवढं तू ठेवतेस आणि हेच का नाही ठेवलं आहेस अजून, तर मी म्हटलं मी घरातच कुठे होते. त्याच्यानंतर जरा उद्या मला किचनचं बघायचं थोडंसं, इकडे तिकडे सगळं पसरल्यासारखं वाटतंय तर ते उद्या बघू. आज म्हटलं हे छोटंसं काम बघू, आज थोडासा आराम करून हळूहळू सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित करू.
मागाशी तुम्ही बघितलं मी हायपर लॅप्समध्ये केलं होतं, कारण वेळ खूप लागणार होता. जवळजवळ मला दीड तास लागला सगळं सॉर्ट आउट करायला. कारण ते जे एक मी ऑर्गनायझर आणलं होतं जे प्लास्टिकचं होतं, खूप जणांनी त्या लिंक्स पण मागितलेल्या, पण मी शक्यतो ते देत नव्हते, कारण ते तेवढं ड्युरेबल नव्हतं. ऑफर्डेबल होतं पण ते ड्युरेबल नाही आणि ते जास्त वजन झालं की ते हलतं फार. म्हणजे जर तुम्ही सहा कप्प्यांचं घेतलं तर, तीन चार कप्प्यांचं घेतलं तर ठीक आहे, स्टडी राहतं जरा, पण त्याच्यामुळे म्हणून मी ते देत नव्हते. आणि मी एका गोष्टीच्या शोधात होते, ते म्हणजे असं काय ऑर्गनायझर जे माझ्या सगळ्या गोष्टी प्रॉपर ठेवेल आणि मला व्यवस्थित मिळेल सगळं. मग आर सी टीमध्ये फिरताना होम सेंटर हे जे आउटलेट आहे आर सी टीमध्ये, ऑनलाईन पण आहे त्यांचं, तर तिथे मलाही दिसलं. आणि तर इथे मी कसं ऑर्गनाईज केलं सगळं ते मी दाखवते आणि कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्ही म्हणता ना हां धनश्री फक्त प्रमोशनमध्येच दाखवते, तू स्वतः वापरतेस का, तर तुम्हीच बघून घ्या माझ्याकडे कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, कोणत्या कोणत्या ब्रँडच्या ज्या मला सूट होतात त्या मी ठेवून घेते, बाकीच्या मी सगळ्यांना देऊन टाकते. तर चला स्टार्ट करूयात. हे असं एक दोन तीन चार पाच पाच कप्प्यांचं असं हे एक ऑर्गनायझर म्हणा किंवा मग एक असं कपाट म्हणा, काही म्हणू शकता. तर त्याच्यामध्ये स्टार्टिंग मी दाखवते कसं ठेवलं सगळं. हा पहिला कप्पा, याच्यामध्ये ही माझी पं दोन हजार पंचवीससाठीची जी डायरी आहे आणि याच्याबद्दल मी व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. दोन हजार पंच चोवीसमध्ये माझं काय काय म्हणजे मी कोणत्या कोणत्या गोष्टी ठरवलेल्यात आणि कोणत्या झाल्यात आणि पंचवीसचे बाकीच्या गोष्टी जे काय आहेत त्या मी व्हिडिओमध्ये त्यात सांगेन. इथे माझा लॅपटॉप ठेवला आहे मी आणि इथे जे अवॉर्डचं हे एक होतं ते एक ठेवलं आहे. इथे ऑर्गनायझरच आहे हे छोटंसं आणि बाकी ह्या छोट्या गोष्टी ज्या एक्स्ट्रा लागतील. आणि आधार कार्डचं एक झेरॉक्स मी बाजूलाच ठेवते, कधी लागेल सांगता येत नाही त्याच्यासाठी. त्यानंतर आता इथे हे जे आहे हे बेसिक मेकअपचं सामान, हे माझं नेहमीचं असतं, ज्याच्यामध्ये हे आय शॅडो पॅलेट, ब्लश, त्याच्यानंतर लूज पावडर किंवा ट्रान्सलुसंट पावडर आहे. त्याच्यामध्ये प्रायमर तुम्ही विचारता ना तर प्रायमर हा माझा फेवरेट आहे पर्पलचा, True Jewel twenty four K gold primer, affordable आणि खूप मॅट फिनिश चांगला लुक देतो, ऑइली स्किनसाठी परफेक्ट आहे. आणि हे एक लिपस्टिक आहे माझ्याकडे, हे एक एन वाय बीचं लिपस्टिक आहे, हे ह्याचं आहे स्विस ब्युटीचं एक आहे, हे प्रमोशनला आलं होतं तुम्ही बघितलेलं. त्याच्यानंतर हे एक लिपस्टिक आहे माझ्याकडे. त्यानंतर इथे लिप बाम पण ठेवलं आहे आणि इथे हायलायटर पण आहे हे वालं, हे पण तुम्ही सध्या एका व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. हे हे एक माझ्याकडे टिंटेडच आहे थोडंफार, फेसेस कॅनडाचं फाउंडेशन आहे, लिक्विड फाउंडेशन आहे थोडंसं. आणि हे स्मॅशबॉक्स <clears throat> हालोचं हे टिंटेड मॉइश्चरायझर जे की माझं फेवरेट आहे. आणि हे मामाअर्थचं विटॅमिन सी फाउंडेशन हेही माझं आवडतं आहे. म्हणजे जे जे माझ्या स्किन टोनला मॅच होतात ते, कारण कधी कधी आपला लाईट मेकअप हवा असतो, कधी कधी हेवी हवा असतो, त्याच्यानुसार ठेवलं आहे. मस्करा, काजळ, आयलायनर, आयब्रो पेन्सिल, त्याच्यानंतर आयलायनर आहे, पेन आयलायनर आहे हे, हे मार्सचं आहे वाटतं बहुतेक, इंक ब्लॅक.
होय, मार्सचं आहे हे. त्याच्यानंतर हे क्विक काराचं हेअर कुशन जे मी एकदा दाखवलं होतं, म्हणजे बेबी हेअर्स व्यवस्थित बसत नसेल तर कन्सिलर, कन्सिलरची जादा गरज लागत नाही, पण कधीतरी हेवी मेकअप जेव्हा असतो तेव्हा. त्याच्यानंतर इथं स्पॉन्ज ठेवलेला आहे, इथं मेकअप ब्रश जो आहे तो ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथे टिकली पाकिट, इथे टिकली पाकिट एक्स्ट्राच्या आणून ठेवलेल्या आहेत, मध्येच माझ्या संपल्या होत्या. ही सिंदूर डबी, यामध्ये भरायचं आहे सिंदूर, हे राजस्थानवरून आणलं परवा तुम्ही बघितलं कंगवा. त्याच्यानंतर इथे सगळ्या क्लिप्स आणि बॉबी पिन्स जे आहेत ते ठेवलेले आहेत. हे जे जेल आहे जे फेशियल हेअर रिमूव्ह करण्यासाठी वापरलं जातं, तर ते एक वीस पंचवीस दिवसातून मी ते यूज करते, त्याच्याबद्दलही व्हिडिओ दिला आहे. हे स्किन केअरचे सगळे आहेत, बाथरूममध्ये वेगळे आहेत, हे वेगळे आहेत, म्हणजे डबल डबल जे असतात ते ठेवले. म्हणजे वरती इथे हे मॉइश्चरायझर तुम्ही विचारता तर माझी आत्ता सध्या ड्राय जाणवते मला स्किन, तर त्याच्यासाठी हे जे मॉइश्चरायझर ते वापरते मी डर्माकोचं. हे एक आहे आणि अजून एक आहे खाली मॉइश्चरायझर, कारण स्किन टाईप ना नेहमी चेंज होत राहते आपली तिन्ही ऋतूमध्ये, माझी तरी तसंच आहे, बाकीच्यांचं माहीत नाही. तर हे दोन आहेत सध्या चांगलं मॉइश्चरायझेशन म्हणतात, normal to combination and dry to very dry skin. हे आता संपत आलं दोन्ही पण. आणि सनस्क्रीन ऑल टाईम फेवरेट हे डर्माकोचं. हे ॲक्वालॉजिकाचं बॉडी लोशन आहे, हे पण आता संपत आलं आहे. त्यानंतर हे टिंटेड सनस्क्रीन आहे लॅक्मेचं आणि हे ॲक्वालॉजिकाचं सनस्क्रीन स्प्रे आहे, हे खूप इझी जातं. पॉन्ड्सचं स मॉइश्चरायझेशन ठेवलं आहे, कारण मॉइश्चरायझर ठेवले कारण हे मेकअप करताना खूप छान लुक येतो आहे ना. त्याच्यानंतर हे सीरम आहे, जेव्हा मला पिंपल्स किंवा असं जास्त स्किन वाटते की हा पिंपल येतं तर तेव्हा मी हे वापरते, सूट करतं चांगलं. हे कार्मेसीचं डिओड्रंट आहे. हा माझा आई शपथ, हा परफ्यूम आहे, हा आता संपत आला आहे, हा माझा सगळ्यात आवडता आहे आणि छान लाँग लास्टिंग याचा फ्रेग्रन्स राहतो. हे कार्मेसीचेच रेझर आहेत, फेशियल रेझर, मी एकदा दाखवलेल्या व्हिडिओमध्ये. फिटमीचं हे स्प्रे आहे, आपला मेकअप स्प्रे, सेटिंग स्प्रे, तोही ठेवलेला आहे. हे बाकीचं ठेवते सगळं. त्याच्यानंतर इथे हे बेबी वाईप्स, हे मेकअप रिमूव्ह करायला बरं पडतं. आता माझा मेकअप रिमूव्हर जो आहे गार्नियरचं ते संपले, ते आता ऑर्डर टाकले, ते येईल. आणि इथे सगळ्या बांगड्या ज्या आहेत ना माझ्या कंगण्या ठेवलेल्या आहेत इथं. इथे पाठीमागे जे वॉच वॉचसाठी मी एक स्टो हे घेतलं होतं, स्टोरेज घेतलं होतं ट्रिपला जाताना, तर ते ठेवलं आहे. त्यानंतर हा तिसरा कप्पा, याच्यामध्ये मेन गोष्ट आहे नेलपेंट्स, ज्या नुसतं कलेक्शन मी घेतलेलं आहे, ज्या वापरतच नाही आहे. आणि जे हे नेल आर्ट जेव्हापासून स्टार्ट केल्यापासून, पण आता नेल आर्ट थोडंसं कमी करावं असं वाटतं, कारण त्याच्यामुळे नखं खूप पातळ होतात. त्याच्यामुळे हे नेलपेंट कधीतरी जेव्हा आवड म्हणून लावते आणि शक्यतो मी कोण ना कोणतरी माझ्या घराकडे घरात येतं तेव्हा ते नेलपेंट विचारतं, मग त्यांना देण्यासाठी बरं पडतात म्हणून मी नेलपेंट कलेक्शन ठेवते.
इथे हे राधाकृष्णाचं हे ठेवलेलं आहे. हे एका कारणासाठी ठेवलं आहे, मी कधीतरी जेव्हा ते स्वप्न पूर्ण होईल तेव्हा मी शेअर करेन तुमच्याशी. त्यानंतर इथे या दोन माझे बॉक्स आहेत इयरिंग्सच्या. मला इयरिंग्स कलेक्ट करायचं खूप आवड आहे, मला खूप आवडतात वेगवेगळ्या इयरिंग्स, त्यामुळे सोन्याच्या कधी मी कानात घातलेल्या दिसत नाहीत एखादा कार्यक्रम सोडून. त्यानंतर इथे हे स्टोनचे हेअर क्लिप्स आहेत सगळ्या. त्यानंतर इथे बाकीचे जे सगळे गळ्यातले आहेत, कधी काही प्रमोशनला आलेले, हे क्राऊन जे विना वर्ल्डचा मिळाला होता, तर कधी जे आले होते प्रमोशनला, जे जास्ती करून आलेले ते देऊन टाकते, पण जे मला आवडतात ते ठेवून घेते आणि बाकीचे जे अजून एक्स्ट्रा असतात ते देते. तर हे सगळे असे व्यवस्थित ठेवलेत मी. याच्यात हे वेगळे दोन बॉक्स आहेत त्याच्यामध्ये ठेवलेत आणि बाकीचे प्रॉपर पॅक करून ठेवलेत, म्हणजे नीट काढता येतात. हे बाकीचं असं ठेवलेलं आहे. इथे एक्सटेन्शन आहेत, हेअर एक्सटेन्शन आहेत. आणि इथे हे सगळे जे आहेत ते गोळ्या औषधं, म्हणजे ट्रॅव्हलिंगला जाताना ते पाऊच सोबत घेऊन जायला बरं पडतं पूर्णच. आणि इथे जे आहे हे हा बॉक्स तुम्हाला माहीत असेल, दिवाळीमध्ये मला मिळाला होता सचिनच्या ऑफिसमधून, म्हणजे सचिनना मिळाला होता, मग तोच यूज केला. त्याच्यामध्ये सगळे हे हेअर बो वगैरे आहेत तर ते ठेवले. त्याच्यानंतर इथे सगळ्या क्लिप्स ठेवलेल्या आहेत. इथे हेअर स्प्रे आहे, सेटिंग स्प्रे जो असतो तो, हा टॉयलेट स्प्रे आहे, टॉयलेट सीट स्प्रे जो आहे तो इथे ठेवला आहे. त्याच्यानंतर हा बी ब्लंटचा एक हेअर स्प्रे आहे, म्हणजे जेव्हा आपण हीटवाले प्रोडक्ट्स हेअरवरती अप्लाय करतो केसांच्या वरती, तर त्याच्यासाठी. आणि हा शाईन स्प्रे आहे, हा शक्यतो जास्त यूज नाही होत, जेव्हा कोणतरी मोठा कार्यक्रम असेल तेव्हा शक्यतो हे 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 ह्या गोष्टी यूज होतात. हे डॉक्टर स्टेप आहे, आपल्याला शू बाईट जेव्हा होतो ना तर त्याच्यासाठी खूप उपयोग उपयोगाला पडतं. हे बँडेज आणून ठेवलेलं आहे. इथे हे बॉडी टेप आहे, हे रेझर आहे, हे क ट्रॅव्हलिंगलाच उपयोगाला येतं. ही स्ट्रॅप मी ठेवलेलं आहे एक्स्ट्राची, ट्रान्सपरंट जी आहे ती. आणि ह्याच्यामध्ये पण बँगल्स आहेत, पण ह्या जास्त यूज होत नाहीत, खूप जुन्या आहेत त्या तशाच ठेवल्यात, आवडतात म्हणून मला. आणि हे जे आहे हे कॉटन पॅड्स आहेत मेकअप रिमूव्ह करायला. आणि राजनंदिनीला आणलेले हे इथंच विसरून गेले, तर पुढच्या महिन्यात मे बी ती येणार आहे, आली तर तेव्हा देता येतं. हे एक झालं. आणि तर इथे जे आहेत त्या सगळ्या माझ्या बॅग्स ठेवल्या, तर ह्याच्यामध्ये एकामेकात घालून सगळ्या बॅग्स ठेवल्यात. पर्स कलेक्शन कोणी गिफ्ट दिलेले आहेत, कोणी मी मला स्वतः आवडलेले तेव्हा घेतलेले आहेत, तर याच्यामध्ये सगळ्या एकामेकात घालून प्रॉपर बॅग्स मी ठेवलेल्या आहेत. तर हे असं पूर्ण ऑर्गनायझेशन ठेव केलं आहे मी, पूर्ण ऑर्गनाईज मी केलेलं आहेत सगळ्या गोष्टी आणि प्रॉपर सगळ्या मावल्यात. हा पहिला कप्पा सॉर्टेड आहे सगळं, आता टेन्शन नाही काय कुठे शोधायचं, कारण माझ्या वस्तू एका जागी बसत नसायच्या, सगळीकडे नुसतं पसरलेल्या असायच्या, तर याच्यात ते झालेत. तर ही गोष्ट आता प्रॉपर झालेली आहे, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मला मिळणार आहेत. आणि हे माझं सध्याचं जास्त फेवरेट आहे, कारण सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत.
तर हे पूर्ण आत्ता ऑर्गनाईज केलं. मी ट्रिपला गेलेल्या दुसऱ्या दिवशी हे आलं होतं आणि ते म्हणजे डिटॅचेबल काढून हे सगळं खोलता येतं आणि प्रॉपर हे सगळं लावता येतं, त्याच्यामुळे असं वरती चढवताना वगैरे काही प्रॉब्लेम नाही झाला. पण छान आहे, मस्त आहे, मला खूप आवडलं. मेन तयार होताना माझं कसं व्हायचं नेहमी की इकडे वस्तू तिकडे, इकडे एक ठेवले, तिकडे एक ठेवले असं व्हायचं. पण आता सगळे प्रॉपर एकामध्ये सापडले सापडणार मला. आणि बाकीच्या ठिकाणी जिथे जिथे मी ठेवले तिथे जागा रिकामी झाले. तर वरच्या रूममध्ये थोडंसं मला उद्या इकडे तिकडे वस्तू करायच्या, क्लीन करायची आहे रूम थोडीशी, तर उद्या ते करेन. आणि हे असं ऑर्गनाईज केलेलं आहे. ह्या ह्या वस्तू माझ्याकडे, तर असं नाही की मला प्रमोशनला आल्या त्या गोष्टी तर मी त्यामध्ये वापरतच नाही किंवा, तर ज्या मला सूट होत्या त्यातल्या जेवढ्या माझ्याकडे असतात ऑलरेडी असतात तर ते ठेवून घेते, बाकीच्या मी देऊन टाकते ज्यांना ज्यांना आता त्या सूट होत्या. काही जणी मी दिल्यानंतर त्यांना ते प्रोडक्ट सूट होऊ लागलेत तर मग मी त्यांना देऊन टाकते सर. ओके चला. आणि जी आपली विनर आहे, जेव्हा मी म्हटलं होतं की मी राजस्थानला सॉरी मी ट्रिपला कुठे चालले तर तिचं नाव मी व्हिडिओच्या शेवटाला, तर सचिन आम्ही जेवणार आहोत, जेवल्यानंतर मी अनाऊन्स करेल. आणि आम्ही ते कसं हे केलं होतं, आम्ही ठरवलं होतं की सगळ्यात अगोदर कोण गेस करेल, म्हणजे मी कमेंट्स त्या दिवशी वाचतच होते, कंटिन्युअसली कमेंट्स बघतच होते की कोणाचं ते, कारण त्या दिवशी खूप कमेंट येणार आहे मला माहीत होतं, हजारच्या आसपास कमेंट आल्या त्या दिवशी. त्यामुळे कंटिन्युअसली बघत होते की ज्या वेळेला पहिला गेस जिचा स करेक्ट असेल तर तिलाच द्यायचं, कारण खूप जणी नंतर येतील आणि ते करणं मला मुश्किल जाईल पूर्ण सगळं हे करणं. त्याच्यामुळे मी पहिल्यांदाच ठरवलं की जिचा गेस पहिल्यांदा करेक्ट येईल तर तिलाच दिलं जाईल. आता दुसरा जो गिव अवे असणार आहे तो आपण वेगळ्या पद्धतीने घेणार, कारण तेव्हा जास्त उत्तरे येतील तर तेव्हा आपण लकी ड्रॉ पद्धतीने घेणार आहोत. तर ह्यावेळी मी असं ठरवलं होतं. चला आपण सं व्हिडिओच्या एंडला जे आहे ते अनाऊन्स करू. आम्ही आता चेक करत होते, तो स्क्रीनशॉट मी काढून ठेवला होता पण तो स्क्रीनशॉटच मला कुठे सापडेना. आणि बघितलं मी सगळं शोधून, मे बी जेव्हा मोबाईलमध्ये स्टोरेज जास्त होतं तेव्हा आपण डिलीट करतो, तर तेव्हा बहुतेक डिलीट केला आहे की मग परत मी त्या जो व्हिडिओ आहे त्याच्यावरती गेले, एक हजारच्या वरती कॉमेंट होत्या. ह्यांना म्हटलं राजस्थान किंवा राजस्थानमधली जी शहर मी फिरून आले ते मेन्शन असलेले सगळे स्क्रीनशॉट घ्या. तर त्यांनी जेवढे जेवढे घेतलेले आहेत ते आता ते लकी ड्रॉ पद्धतीनं काढायचा विचार करते मी, कारण त्यावेळी पहिलं जे होतं ते मी स्क्रीनशॉट घेऊन ठेवले होते, पण आता पहिलं कुठलं आहे ते समजतच नव्हतं, मग त्याच्यामुळे ते सगळे घेतलेत. सोळा की सतराच्या आसपास नावं आलेत जे फक्त राजस्थान राजस्थानमधली शहराची बोललेले आहेत. आता मेन कसं झालं, मी त्या दिवशीचं फक्त बोलले होते की एका दिवसापुरतंच आहे, आणि त्याच्यानंतर पण खूप जणांनी कमेंट टाकल्या होत्या, तर तेही समजतं तिथे की किती दिवस किती हे, तर त्यातलं सॉर्ट आउट करून लकी ड्रॉ पद्धतीनं आपण काढणार आहोत. ते उद्या किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये मी टाकतेच आहे. आणि प्रश्न पण जो आहे तो तो सेम एका ब्लॉगमध्ये येईल. थोडासा वेळ लागतो त्याबद्दल सॉरी, पण हे सगळं सॉर्ट आउट करायला वेळ लागतो. आणि गावाकडून आणि तिकडून ट्रिपवरून आल्यानंतर घरात पण काही गोष्टी मला करायच्या आहेत, सगळे गोष्टी म्हणजे मॅनेज करणं, तर त्या पण आहेत, तर त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतोय, पण हे होणार लवकर, ह्या आठवड्यातच होणार.
चला, आपण उद्या भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.